हिंदू धर्मातील हे साडेतीन मुहूर्त माहीत आहेत का? गाडी घेताना शोरूम बघतो, घर घेताना लोकेशन बघतो, पण मोठा निर्णय घेताना मुहूर्त बघतो का? कारण काही दिवस असे असतात जे स्वतःच शुभ असतात. या दिवशी पंचांग बघायचीही गरज पडत नाही. कोणते आहेत हे साडेतीन मुहूर्त? चला पाहूयात. गुढीपाडवा, नवीन सुरुवातीसाठी सर्वोत्तम. या दिवशी घर, गाडी, व्यवसाय सुरू करण्याची सर्वोत्तम परंपरा आहे. अक्षय तृतीया, नावातच अक्षय आहे. या दिवशी केलेली खरेदी आणि इन्व्हेस्टमेंट वाढतच जाते. सोनं, घर किंवा प्रॉपर्टी घेण्यासाठी हा सर्वोत्तम दिवस. दसरा, विजयाचं प्रतीक. तसेच नवीन स्टार्टअप, गाडी किंवा मोठी इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी अत्यंत शुभ दिवस. दिवाळी, लक्ष्मीपूजन, अर्धा मुहूर्त पण जबरदस्त शक्तिवान. संपत्ती आणि समृद्धी वाढवण्यासाठी परिपूर्ण दिवस. शुभ वेळ, योग्य संधी आणि स्मार्ट निर्णय हेच यशाचं गणित. मग तुमचं घराचं स्वप्नही योग्य मुहूर्तावरच पूर्ण करा. Elite Acres इथे तुमच्या मनासारख्या घराची स्वप्नपूर्ती शुभ मुहूर्तावर होते. अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी पेजला फॉलो करा. धन्यवाद.